माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. शिखर शिंगणापुरात मुंगी घाटातून मानाच्या कावडी हर हर महादेव या जयघोषात चढवण्यात आल्या. शंभू महादेवाच्या यात्रेत आले लाखो भाविक. कावडी चढवताना पहिला भक्तिशक्तीचा रोमहर्षक सोहळा. शिवपार्वतीच्या पिंडीवर जलाभिषेक करून यात्रेची झाली सांगता. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या यात्रेत लाखो भाविकांच्या उपस्थितीत मुंगी घाटातील अभूतपूर्व सोहळा उत्साह व वा भावपूर्ण वातावरणात पार पडला. मुंगी घाटातून संत भुतोजी बुवा तेली यांच्या मानाच्या कावडी हर हर महादेवच्या जयघोषात मानवी साखळीद्वारे जोमाने चढवण्यात आल्या. आज रात्री मंदिरातील शिवपार्वतीच्या पिंडीवर जलाभिषेक करून दहा दिवसाच्या यात्रेची सांगता झाली. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या यात्रेला चैत्र शुक्ल पंचमीला शिवपार्वतीच्या हळदी समारंभाने प्रारंभ झाला. लाखो वराडी मंडळींच्या साक्षीने अष्टमीला विवाह सोहळा पार पडला, तर अष्टमीलाच शंभू महादेवाचे मंदिर ते अमृतेश्वर मंदिराला मानाचे पागोटे बांधण्यात आले. याला ध्वज बांधण्याचा कार्यक्रम म्हणतात. एकादशी दिवशी इंदूर राजघराण्यातील कालगावडे या राजाने घोड्यावरून येऊन पारंपरिक व रीतिरिवाजाप्रमाणे दर्शन घेतले. आज शनिवार दिनांक वीस रोजी चैत्र शुक्ल द्वादशी दिवशी मुंगी घाट सोहळा पार पडला. शंभू महादेव पार्वती विवाह सोहळ्यानंतर लग्नाची वरात म्हणून प्रसिद्ध असलेल्या कावडी सोहळ्यात सातारासह पुणे, सोलापूर, सांगली आदी जिल्ह्यातून कावडी ढोल ताशांच्या निनादात वाजत गाजत नाचवत मंदिरात जात होत्या. अवघड मुंगी घाटातून कावडी चढवण्यास दुपारी दोन वाजल्यापासून प्रारंभ झाला. महादेव डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या कोथळे जिल्हा सोलापूर इथे सर्व कावडीचे सोलापूर जिल्हा प्रशासनाने स्वागत केले. त्यानंतर सर्व कावडी एकामागे एक मानवी साखळीद्वारे मुंगी घाट चढून घाटमाथ्यावर आल्या. फलटण, बारामती, माळशिरस तालुक्यासह पुरंदर तालुक्यातील सासवड, बेलसर, एखतपूर, खळद, शिवरी, खानवडी, कुंभारवळण आदी ठिकाणच्या कावडी चढवण्यात आल्या. हर हर महादेव या गजरामध्ये शिवभक्तांनी मानवी साखळीद्वारे एकात्मतेचं दर्शन घडवून उत्साहात व कसरतीने कावडी वर आणल्या. भक्तिशक्तीचा रोमहर्षक सोहळा पाहण्यासाठी घाटमाथ्यावर असलेले लाखो भाविक टाळ्यांच्या गजरामध्ये कावडीधारकांचा उत्साह वाढवत होते. दुपारपासून सर्व कावडी वर आल्यानंतर सर्वात शेवटी सासवड येथील संत भुतोजी बुवा तेली यांची मानाची कावड पाहण्यासाठी लाखो भाविक बसले होते. संत भुतोजी बुवा तेली यांची कावड घाट माथ्यावर येताच शिवभक्तांनी हर हर महादेव अशी गर्जना करत फटाक्यांची आतषबाजी केली. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी यात्रा कालावधीत चोख बंदोबस्त बजावला. एकंदरीत शिखर शिंगणापूर यात्रेची आज शांततेत व भावपूर्ण वातावरणात सांगता झाली. सबस्क्राईब करा, अपडेट रहा.
माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.